उद्या वट पौर्णिमा आहे. आणि बघा इथे साहिल काय म्हणते, काय म्हणते रे तू? आ
चालेल.
आता नाश्ता कर ना, उद्या जेवण करशील.
जेवण उद्या संध्याकाळी करू. उपवास आहे
कशाचा उपवास आहे तुला?
उद्या. उपवास आहे.
नको बाळा, कोणी करते का उपवास?
उपवास आहे ना.
आता मी करत आहे म्हणून काय झालं? आ मला तुझं काही कळतच नाही. मी करत आहे म्हणून का तू करशील का?
हो.
कोणी उपवास करते का रे?
मी करतो.
अरे वट पौर्णिमेचा कोणी उपवास करते का?
मी करतो.
मी पहिल्यांदा बघत आहे बाबा. अरे मुलं नाही करत.
तू करता ना.
तर मी करत आहे तर काय झालं? याच्यासाठी मी नाही का तुझ्यासाठी किती सारे उपवास सोडले वर्षातून जे येते ते सुद्धा, कारण की तू करते ना म्हणून उपवास करायचं नाही. सांगते आताच, कोणी करत नाही ना, सवरत नाही, करायचं नाही. बघा साहिल उपवास करतो म्हणते उद्याला. <laughs> काय काय आता जेवण नाही करायचं, जेवणाच्या वेळेस आता चिवडा खाताय तू. हम्म?
काय मग जेवण
वेळ किती आहे आता? साडेनऊ वाजले बाळा. किती वाजता जेवण करते तू?
करू अर्धा एक घंटा. का हलका फुलका आहे हा चिवडा.
काय हो का? आणि माझ्या पोळ्या पण व्हायच्या आहेत. आणि काल आज तुला परीनं मस्त <laughs> नटवलं ना मस्त काल, ते पण व्हिडिओ दाखवते तुम्हाला पुढे.
सारखी.
<laughs> काल आम्ही जेवण करायला गेलो होतो झापेवाड्याला, म्हणजे लग्न झालं ना, तर शेवटचं जेवण होता काल. तर परिणयला मामाला छान मस्त सज नटवलं त्यात, <laughs> मस्त मेकअप केला याच्यावाला, चुटी टाकून दिली छान, मस्त पावडर लावायचं, लहान बाळासारखं सजवलं ते ना, नटवलेलं आहे. ते व्हिडिओ बघा ना आता पुढे. आणि उद्या उपवास करायचं नाही बाळा, उद्या कशाची भाजी करेल असं करत नाही कोणी, चांगलं आहे. आणि इकडे बसली आणि मेहंदी लावायची काही आता गरजच नाही आहे, हाताला ऑलरेडी मेहंदी आहेच, नाहीतर मला आजीने मेहंदी काढून दिली असते. तर चला मी आता वांग्याची भाजी केली आहे. आता वाजले आहे साडेनऊ वाजले आणि माझ्या पोळ्या व्हायच्या आहे बघा. इथे एवढ्या पोळ्या आहे करायच्या आणि इथे भाजी पण शिजत आहे. आणि पहिल्यांदाच मी कढईमध्ये भाजी करत आहे, वांग्याची भाजी. बघा मस्त छान मस्त मस्त वांग्याची भाजी शिजत आहे. चला आता एवढ्या पोळ्या आहे माझ्या, सहा सात पोळ्या आहे, एवढ्या पोळ्या टाकून देते. आणि एका घाट पण चालू आहे, पाणीसुद्धा नाही आहे एक थेंब माठात तर पाणी आहेच नाही. मशीन चालू केली आणि तिने आरचीने एका घाटात चालू केला नाही, तर मी आली आणि एका घाट चालू केला. फक्त दोन बॉटल भरून ठेवली आहे तिने. जा ना का बॉटल भर ना आता. तर चला मी आता पोळ्या वगैरे टाकून घेते पहिले, नंतर भेट. करत आहे तू मामाला?
काहीच
दुसरं काढली त्याने सुटी.
अगं अगं बाई, काय बनवत आहे मुलगी?
नको रे.
ए मुलगी बनवत आहे का?
मग कायचं असं
भाऊ लहानशी.
लहानशी बाई बनवत आहे?
कायचं असं खेळायचं
अरे बापरे, चुटी वगैरे टाकत आहे का ग तू परी?
नाही.
अरे वा, <laughs>
झाली का? एक झाली?
काही गेली का?
टाईट झाली का सांग ना.
नाही झाली.
हा का फुलं वगैरे बनवत आहे? फुलं बनवत आहे का?
नाही नाही थांब.
हा केस करत आहे आता, करून दे.
वेडा नको बा.
नाही बनवत आहे हे. हा. अजून काय लावून देते केस कर. मग त्या मामाले तुनं तर बाईच बनवली का मामीच बनवली?
साडी घालून दे मामाला आता.
नाही नाही थांब तुम्ही लोक.
अगं गालाला काय लावलं?
तुम्ही बोलान का?
ती काहीतरी क्रीम, बॉडी लोशन लावून
काय लावलंय तुला चेहऱ्याला?
असं आहे, असं आहे.
हा.
मग गाडी
<laughs>
थांब, दाखव.
हा.
ते लावलंय ना तुला, थांब.
तिथं काय लावून दे बोट रबड.
अरे बापरे, काय लावून देत आहे? बॉडी लोशन लावत आहे.
मुलांच्या लावून दिला ना, आता बेबीवाला लावून देतो.
अरे बापरे, आता मुलांच्या आता बेबीवाला लावून देत आहे. कशाला कशाला बेबीवाला?
लावून देतो.
दिसत आहे तुला, सापडत आहे बेबीवाला?
तू आता बेबी आहे का?
तू बेबी आहे का? तू आता मोठी झाली.
नाही नाही, आज लावतो.
हा हा, हाच लाव लाव पावडर लाव, लोशन लावली आणखीन आता पावडर. काय काय लावते तू? अरे बापरे.
ए मी तू खाली का?
हा जा,
हा येऊ का मी खाली?
काय रे ब्रो?
पूर्ण मेकअप करत आहे ना बाई तू तर. मामाचा मेकअप करून देते. टिकला लावली का?
अरे थांब नाही.
अरे बापरे, छान. कर रेडी करते.
तू व्हिडिओ बनवत आहे ना?
नाही बनवत आहे,
व्हिडिओ नको करू.
नाही बनवत आहे, फक्त फोटो घेत आहे. कर पटापटा पटापटा मेकअप करायचं.
<laughs> बघू आता परीचा मेकअप कशी रेडी करते, कशी. अरे अरे, केसाला पावडर लावते का?
पावडर नाही लावला मी, झटकलाय मी.
झटकलाय. हा.
ते किती एका साईडला क्रीम लागलीच आहे.
आणि ते का लावलाय गालाला टीका?
हा.
पांढरा टीका लावलाय हो का?
हो. यार, नाही नाही नाही, तुझी सोडलंय.
आता किती हा किती वेळा टाकते तू
अय्यो मा. अरे यार, चांगल्या
चुटी? किती वेळा टाकते?
चांगल्याने जाता.
चांगलं नाही झालं. हम्म. चांगलंच आहे, छान. आता मामाला कुठे घेऊन जाते तू आता मेकअप करून? कुठे घेऊन जाते? आ फुलच ते
नाही नाही नाही, अच्छा नाही पाहिजे.
आरसा नाही बघायचं तर काय बघायचं?
चांगलं पाहिजे.
त्याला आरसा बघू दे ना.
नाही नाही नाही,
हा.
तो छुटी काढून टाकत मग.
नाही काढत.
ए मासी,
हा.
माहिती का?
काय मंत्र मारत आहे का कानामध्ये तू? मंत्र फुकत आहे का? चला आता,
मग मग काय केलं?
चला बापा आता.
मग ते नवी वाटलं.
चला परी, बाय.
बाय.
रिसेप्शन.